वादग्रस्त waqfboard पुन्हा एकदा चर्चेत आलंय. केंद्र सरकार वक्फ बोर्डाचे बेलगाम अधिकार कमी करण्याचा विचार करत असल्याची बातमी समोर आली आहे. लवकरच waqfboard कायद्यात सुधारणा करणारं विधेयक संसदेत मांडलं जाणार असल्याचंही वृत्त आहे. या नव्या विधेयकात कोणतीही जमीन आपली मालमत्ता म्हणजेच वक्फ मालमत्ता म्हणून घोषित करण्याच्या अधिकारावर गदा येणार आहे. जाणून घेऊया सहजपणे देशातील कोणत्याही जमिनीवर ताबा मारणाऱ्या वक्फ बोर्डबद्दल आणि त्यांच्या अमर्याद अधिकारांबद्दल. waqfboard काम कसं करतो? वक्फ हा अरबी शब्द आहे, ज्याचा अर्थ मुस्लिम समुदाय ज्याला देव मानतात अशा अल्लाह किंवा खुदाच्या नावाने समर्पित केलेली वस्तू किंवा सार्वजनिक दानासाठी दिलेला पैसा. स्थावर आणि जंगम अशा दोन्ही प्रकारच्या मालमत्ता यामध्ये समाविष्ट असतात. खऱ्या अर्थाने waqfboard मुस्लिम समाजाच्या जमिनीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तयार करण्यात आला होता, जेणेकरून या जमिनींचा गैरवापर थांबवून त्यांची अवैध मार्गाने होणारी विक्री थांबवता येईल. मात्र आज या वक्फ बोर्डावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. waqfboard देशभरात जिथे जिथे स्मशानभूमीला कुंपण बांधून देतो तिथे त्याच्या आजूबाजूची जमीनही आपली मालमत्ता म्हणून घोषित करून टाकतो. waqfboard या कबरी आणि आजूबाजूच्या जमिनींचा ताबा घेतो. 1995च्या वक्फ कायद्यात असं म्हटलं आहे की या बोर्डानं जर एखाद्या जमिनीवर दावा सांगितला तर ती जमीन वक्फ मालमत्ता आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी वक्फ बोर्डाची नसून जमिनीच्या मूळ मालकानं ती वक्फ मालमत्ता नाही हे सिद्ध करावं लागतं. 1995चा कायदा असं सांगतो की waqfboard कोणत्याही खाजगी मालमत्तेवर दावा करू शकत नाही, परंतु मालमत्ता खाजगी आहे हे कसं ठरवलं जाईल? वक्फ बोर्डाला केवळ मालमत्ता वक्फची आहे असे वाटत असेल तर त्यासाठी कोणतीही कागदपत्र किंवा पुरावे सादर करावे लागत नाहीत. सर्व कागदपत्र आणि पुरावे आजपर्यंत दावेदार असलेल्या व्यक्तीला द्यावे लागतात. अनेक कुटुंबांकडे जमिनीची पक्की कागदपत्र नसतात हे सर्वांनाच माहीत आहे. waqfboard याचाच फायदा घेतो, कारण ताबा मिळवण्यासाठी कोणत्याही प्रकारचे कागद द्यावे लागत नाहीत. काँग्रेस सरकारने वाढवले वक्फ बोर्डचे अधिकार. वक्फ बोर्डाच्या स्थापनेसाठी नेहरूंच्या कारकिर्दीत 1954मध्ये वक्फ कायदा मंजूर करण्यात आला. त्यानंतर 1964मध्ये केंद्रीय वक्फ काउन्सिलची स्थापना करण्यात आली. तथापि 1995च्या दुरुस्तीने वक्फ बोर्डाला प्रचंड अधिकार दिले. PV Narasimha Rao यांच्या काँग्रेस सरकारने वक्फ कायदा 1954मध्ये सुधारणा करून नवीन तरतुदी जोडून वक्फ बोर्डाला अमर्याद अधिकार दिले. वक्फ कायदा 1995च्या कलम 3R नुसार मुस्लिम कायद्यानुसार कोणत्याही उद्देशाने कोणतीही मालमत्ता पवित्र, धार्मिक किंवा धर्मदाय मानली गेली तर ती वक्फ मालमत्ता होते. वक्फ कायदा 1995चं कलम 40 म्हणतं की ती कोणाची जमीन आहे हे वक्फ सर्वेक्षक आणि waqf board ठरवतील. नंतर 2013मध्ये दुरुस्त्या आणल्या गेल्या, ज्यामुळे वक्फला त्याच्याशी संबंधित बाबींमध्ये बेलगाम आणि पूर्ण स्वायत्तता मिळाली. सध्या देशभरातील 8.7 लाखांहून अधिक मालमत्ता, एकूण 9.4 लाख एकर वक्फ बोर्डाच्या अखत्यारीत आहेत. वक्फ बोर्डाची बेलगाम सत्ता. जर तुमची मालमत्ता वक्फ मालमत्ता म्हणून घोषित केली असेल तर तुम्ही त्याविरुद्ध न्यायालयात जाऊ शकत नाही. तुम्हाला वक्फ बोर्डाकडेच अपील करावं लागेल. वक्फ बोर्डाचा निर्णय तुमच्या विरोधात आला तरीही तुम्ही न्यायालयात जाऊ शकत नाही. त्यानंतर तुम्ही वक्फ न्यायाधिकरणाकडे जाऊ शकता. या वक्फ न्यायाधिकरणात प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यात गैरमुस्लिमही असू शकतात. वक्फ कायद्याचं कलम 85 म्हणतं की वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयाला उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयातही आव्हान देता येत नाही. देशात waqf board किती आहेत? सध्या देशात एक केंद्रीय waqf board आणि 30 राज्य मंडळं आहेत. केंद्रीय अल्पसंख्याक कल्याण मंत्री हे केंद्रीय वक्फ बोर्डाचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत. वक्फ बोर्डाला यापूर्वीच्या सरकारांमध्ये अनुदान देण्यात आलं आहे. मोदी सरकारमध्येही वक्फबाबत औदार्य दाखवण्यात आलं. केंद्रीय वक्फ बोर्डानं वक्फ जमिनीवर शाळा, रुग्णालयं इत्यादी बांधल्यास त्याचा संपूर्ण खर्च सरकार उचलेल असा नियम केला. मुख्तार अब्बास नक्वी अल्पसंख्याक कल्याण मंत्री असताना हे घडलं. थोडक्यात वक्फ बोर्डाला पूर्णपणे मनमानी करण्याचं स्वातंत्र्य वेळोवेळी केंद्रातील सर्व पक्षीय सरकारांनी दिलं आहे. यामुळे देशातील जमिनींवर हळूहळू वक्फ बोर्डाचा ताबा वाढत जाईल आणि अडचणीची परिस्थिती उद्भवू शकते. याची कल्पना असतानाही ही जोखीम स्वीकारली गेली. मोदी सरकारने सध्या या कायद्याचा पुनर्विचार करण्याचा घेतलेला निर्णय म्हणूनच स्वागतार्ह आहे. वक्फ कायद्याविषयी तुमचं मत काय आहे? तुम्हाला या तरतुदींविषयी यापूर्वी माहिती होती का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Ritam Marathi.